दिवाळी सणाच्या तोंडावर कोल्हापूरच्या गंगावेश परिसरातील शाहू उद्यानाजवळ असणाऱ्या भाजी मंडईत मोठी दुर्घटना घडली आहे. कोल्हापूरच्या गंगावेश परिसरातील शाहू उद्यानाजवळील भाजी बाजारात एका कारनं भीषण अपघात घडवून आणलाय. वडाप वाहतूक करणारी ही कार बाजारात घुसल्यानं एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी काही महिला गंभीर जखमी झाल्या. हा अपघात आज मंगळवार दिनांक चौदा सकाळी अकराच्या सुमारास घडला. गंगावेश परिसरात शाहू उद्यानाजवळ दररोज भाजी मंडईचा बाजार भरतो, जिथं ग्रामीण भागातील शेतकरी भाजी विक्रीसाठी येतात. नेहमीच इथं वर्दळ असते, पण दिवाळीनिमित्त बाजारपेठेत नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. अशा गर्दीच्या मध्येच वडाप वाहून नेणारी एक कार वळण घेत असताना चालकाचा ताबा सुटला आणि ती थेट बाजारात घुसली. यात एक महिला सुशीला पाटील जागीच ठार झाल्या, तर इतर जखमींना तात्काळ स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. या अपघातासंदर्भात चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.